लाडकी बहीण योजना आणि नेहमीप्रमाणे यावेळेस प्रचंड वितरणाला उशीर होत आहे, कारण आज आठ तारीख आहे, आज आहे सोमवार. काल तर रविवार होता, म्हणजे ठीक होतं, रविवारी जी आर वगैरे येत नाहीत, कुठल्याही विभागाचा रविवार असल्यामुळे शासकीय सुट्ट्या असतात, पण आज मात्र सोमवार आहे. मग आज आपण लवकर व्हिडिओ याच्यासाठी पण टाकतो आहोत की लवकर जे आहे या वितरणाच्या संदर्भात जर का या पुढील दोन तीन दिवसामध्ये जर शासनाला वितरण करायचं असेल तर लवकर करा, लवकर जी आर आणा. त्या अनुषंगाने जे आज वितरणाचा जी आर येईल का, तर बघा त्याची अपेक्षा किंवा त्याची शक्यता नाकारता येत नाही, पण या व्हिडिओचा दुसरा एक उद्देश तो म्हणजे शासनाने लवकरात लवकर जी आर आणावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की काल सात तारीख होती, आज आठ तारीख आहे, आठ डिसेंबर आहे. आणि यापूर्वी असं झालं होतं का बरं की आठ डिसेंबरच्या नंतर पण वितरण झालं होतं का कधी, किंवा जी आर आला होता का? तर त्याचं उत्तर आहे होय, आठ डिसेंबरच्या नंतर पण एकदा जी आर आला होता आणि वितरण पण लगेच स्पीडनं झालं होतं. तर तसंच होण्याचे चान्सेस यावेळेस पण नाकारता येत नाही. आणि जर समजा लवकरात लवकर जर का वितरणाबद्दल आपण जर का त्यांनी जर जी आर आणला नाही समजा, तर आपण फक्त हातावर हात ठेवून बसलो तर त्यांनी होणार नाही. आपल्याला या योजनेच्या बाबतीत नक्कीच तशा प्रकारची विनंती शासनाला करणं गरजेचे आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला या नोव्हेंबरच्या हप्त्याचं जे काही वितरण आहे ते लाडक्या बहिणीच्या खात्यावर पडेल. बघा यापूर्वी आठ तारखेच्या नंतर पण जी आर आलेला आहे आणि अकरा तारखे अकरा तारखेपर्यंत वितरण झालेले आहेत. हे आपल्याला म्हणजे मागच्या महिन्याचं वितरण उदाहरणासाठी सांगतोय, मागच्या महिन्याचं वितरण ह्या महिन्यामध्ये, पण ह्या महिन्याच्या पण किती तर आठ तारखेच्या नंतर अशा प्रकारे जी आर आले आणि त्यानंतर मग वितरण झालेलं आहे. त्यामुळे आशा आपल्याला आहेत की आज आठ जरी तारीख असली तर आठ तारखेच्या नंतर पण जी आर येतो आणि तो जी आर आल्याच्या नंतर पण वितरण होतं. त्यावेळेस अकरा तारखेपर्यंत वितरण होऊन गेलं होतं. तर यावेळेस असं नाही होणार की आपण फक्त निवांत बसलो आणि आपल्याला वाटेल की नाही वितरण होईल, तर आशाने वितरण होणार नाही. आपली जी काही विनंती आहे तर ती शासनापर्यंत गेली पाहिजे, मागणी जी आहे शासनापर्यंत गेली पाहिजे. त्यांना पण कळायला पाहिजे की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी पण जर ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिकत असताना, त्यांच्या जिल्ह्यामध्ये शहराच्या भागामध्ये शिकत असताना, तर त्यांना शिक्षणासाठी पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी पैसे पुरवतात. ही बाब पण समजून घेण्यासारखी आहे. त्यानंतर बघा काल तर रविवार होता, त्यामुळे ऑब्वियसली जे आहे काल जी आर आला नव्हता. पण एकंदरीत आपण विचार केला तर दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे पुढील जे काही दिवस आहेत, म्हणजे आजचा जो आ, ही आजची आठ तारीख, त्यानंतर नऊ तारीख आणि दहा आणि अकरा म्हणजे आहेत आणखी पुरेसे दिवस आहेत. त्यामुळे एवढ्यामध्ये वितरण होण्याचे चान्सेस अजूनही जे आहे अपेक्षा आहे, परंतु वितरण तर व्हावं. आणि एकतीस तारीख जी दिलेली आहे के वाय सीची, तर त्याच्या अगोदर जे काही प्रश्न आहेत तर ते एवढ्या टायमामध्ये जे आहे पटकन सोडवले तर जरा बरं होईल. असं नको व्हायला की आपण शेवटच्या टोकामध्ये काही प्रश्न जे आहेत महत्त्वाचे ते सोडवले जातील, ते पटकन सोडवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वितरण जाईल का? तर यावर जे आहे बघा, लवकर जर आज जर जी आर आला तर फार छान होईल. आज जी आर आला तर शेवटच्या आठवड्यापर्यंत जाण्याची शक्यता पडणार नाही, परंतु नक्कीच पुढचे दोन तीन दिवस जे आहे महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की लवकरात लवकर आज जर शक्य असेल तर आज वितरणाचा जी आर आणावा आणि वितरण लवकरात लवकर सुरू करावे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.